संभाजीराजेंचं सूचक आणि मोठं विधान, आता माझं महाराष्ट्रापेक्षा देशावर लक्ष. स्वराज्य पक्ष आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचा आज तारीख अकरा फेब्रुवारी वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने संभाजीराजे यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचे दर्शन घेतले. देवीची आरती केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सूचक विधान केले. सध्या संभाजीराजे हे लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांचे सूचक विधान कोणासाठी होते हा उत्सुकतेचा विषय आहे. गेली दहा दिवसांपासून आपण संपर्क क्षेत्राबाहेर होता असा प्रश्न केल्यानंतर मात्र त्यावर संभाजीराजे यांनी बोलणं टाळलं. नाशिकहून आलेल्या काही कार्यकर्त्यांनी लावलेल्या भावी मुख्यमंत्री या पोस्टरवरून संभाजीराजे यांनी प्रतिक्रिया देताना, महाराष्ट्र माझं कार्यक्षेत्र आहे. गेली पंधरा वर्ष मी महाराष्ट्रभर फिरतोय. आता महाराष्ट्रापेक्षा देशात कसं जाता येईल याकडे माझं लक्ष आहे, असं सूचक विधान पुन्हा एकदा केलं आहे. वाढदिवसाला करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेऊनच विविध कार्यक्रमाला सुरुवात करतो. यंदाही वाढदिवसाला देवीकडं काही वेगळं मागितलेलं नाही. लोकांची सेवा माझ्या हातून व्हावी हेच देवीकडे मागतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या एक टक्के जरी मी जनतेची सेवा करू शकलो तरी माझं जीवन सार्थक होईल, अशी प्रतिक्रिया संभाजीराजे छत्रपती यांनी दिली. यंदाचे हे वर्ष हे निवडणुकीचं असणार आहे. यावर बोलताना संभाजीराजे यांनी चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलाव्यात, शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या हातून जनतेची सेवा व्हावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
कोल्हापुरात मी असलो वाढदिवसाला तर अंबाबाईचं आणि भवानी देवीचं दर्शन घेतल्यानंतरच माझं जे काय वाढदिवसाचे जे काय कार्यक्रम असते ते सुरुवात करतो. आणि आजही असं काही वेगळं मागितलं नाही आहे. नेहमीच मी मागतो की लोकांची सेवा करण्यासाठी शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा वंशज या नात्याने जास्तीत जास्त लोकांची सेवा कसं करता येईल, जेणेकरून शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांचा एक टक्कासुद्धा मी लोकसेवा करू शकलो तर माझं जीवन सार्थक होईल, हीच माझी ईश्वर चरणी नेहमी प्रार्थना असते. आणि आजच वेगळं काही मागतो असं नाही आहे, दरवर्षीप्रमाणे जन्म झाल्यापासून हीच माझी मागणी आहे.
निवडणुकांचं
आणि मला असं वाटते की चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलावेत. आणि वाढदिवसाच्या निमित्त एवढंच मी सांगू इच्छितो की लोकांची सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची. सगळ्या <clears throat> सगळ्या अंबाबाई असेल, भवानी देवी असतील, किंबहुना अनेक सगळे देव असतील आणि महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी मला आशीर्वाद द्यावा.
राजा,
बरेच दिवस
राजे राजे दो
नाशिकवरून शेकडो
संपर्कात नव्हता.
राजे.
कार्यकर्ते आलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या गाड्या, नाशिकवरून शेकडो कार्यकर्ते आलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे.
भावी मुख्यमंत्री असा उल्लेख गाडीच्या पोस्टरवर दिसतोय, कशा पद्धतीने?
नाही, माझं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे. पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढत आहे. आज नाही, दहा पंधरा वर्षापासून काढत आहे. आता महाराष्ट्राच्या पलीकडे देशात कसं जाता येईल याच्याकडे माझं लक्ष आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.